नमस्कार इतिहास मित्रांनो, दक्षिण भारतातील एकेकाळच्या सर्वात मोठ्या सल्तनतीच्या म्हणजे विजापूरच्या आदिलशाहीच्या शेवटच्या सुलतानाची औरंगजेबाने कशा प्रकारे नियोजन करून क्रूरपणे आणि अत्यंत थंडपणे हत्या केली आणि मोगल विरुद्ध आदिलशाही या लढाईत छत्रपती संभाजी महाराजांचा नेमका काय संबंध होता याची ही विलक्षण थरारक आणि तेवढीच आश्चर्यकारक अशी हकीकत आहे. विजापूरचा सुलतान अली आदिलशहा दुसरा हा 1672 साली मरण पावला. त्यानंतर त्याचा 5 वर्षाचा मुलगा सिकंदर याला आदिलशाही सरदारांनी तख्तावर बसवले. हा सिकंदरच विजापूरच्या आदिलशाहीचा शेवटचा सुलतान ठरला. हा सुलतान वयाने लहान मुलगाच असल्याने विजापूरचा सर्व कारभार वजीर आणि मुख्य सरदारांच्या तंत्रांनेच चालत होता. अली आदिलशहा मरताच विजापूरच्या दरबारातील गोंधळाचा फायदा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी मार्च 1673मध्ये बलाढ्य आणि विस्तीर्ण असा पन्हाळा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला. यानंतर शिवरायांचा राजाभिषेक दुर्गराज रायगडावर संपन्न झाला. त्यानंतरच्या 4 ते 5 वर्षातच शिवरायांनी कर्नाटक आणि तामिळनाडूतील आदिलशाही अंमलात असलेला जवळपास सर्व प्रदेश जिंकून स्वराज्यात समाविष्ट करून टाकला. आदिलशाही आता कोणत्याही प्रकारे मराठ्यांशी वैर पत्करण्याच्या परिस्थितीत राहिलेलीच नव्हती. उलट आता आदिलशहाच शिवरायांना वार्षिक खंडणी देऊ लागला होता. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर 2 वर्षांनी स्वतः aurangjeb अफाट मोगली फौज घेऊन मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करण्यासाठी दिल्लीहून महाराष्ट्रात येऊन दाखल झाला. पुढची 3 वर्षे छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या मोगली फौजेला असा काही तीव्र प्रतिकार आणि प्रतिहल्ले केले की औरंगजेबाने मराठ्यांचा नाद सोडला. औरंगजेबाने आता त्याचे लक्ष विजापूरची आदिलशाही आणि गोळकोंड्याची कुतुबशाही यांच्याकडे वळविले. 1685च्या मार्चमध्ये प्रचंड मोगली फौजेने आदिलशाहीची राजधानी असलेल्या विजापूर शहराला वेढा घालून हल्ला चालू केले. पण वर्ष झाले तरी विजापूर काही मोगलांना जिंकता आले नाही. अखेर जुलै 1686मध्ये स्वतः aurangjeb विजापूरला येऊन दाखल झाला. वेढ्याचे संपूर्ण कामकाज आपल्या हाती घेऊन विजापूरच्या तटबंदीवर तोफांचा प्रचंड मारा करून औरंगजेबाने मोगली सैन्य विजापूर शहरामध्ये घुसवले. आदिलशाही सैन्याचा शेवटचा प्रतिकार मोगलांनी संपवला आणि विजापूर शहर मोगलांच्या ताब्यात गेले. विजापूरचा सुलतान sikandaraadilshaha निमूटपणे औरंगजेबाला शरण गेला. सप्टेंबर 1686मध्ये विजापूरची आदिलशाही सल्तनत अशा प्रकारे औरंगजेबाने नष्ट केली. सिकंदर आदिलशहाला औरंगजेबाने त्याच्या मोगली छावणीतच एका तंबूमध्ये कैदेत ठेवले. यानंतर पुढच्याच वर्षी गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीवर हल्ला करून कुतुबशाही नष्ट करून सुलतान अबुल हसन तानाशहा याला देखील औरंगजेबाने कैदेत टाकले.
विजापूरचा सुलतान sikandaraadilshaha कैद होऊन आदिलशाही नष्ट झाली तरी पुढची 10-12 वर्षे मोगलांना आदिलशाहीच्या प्रदेशातील सर्व किल्ले आणि लष्करी ठाणी ताब्यात घेण्यासाठी खूपच संघर्ष करावा लागला होता. जोपर्यंत sikandaraadilshaha मोगलांच्या कैदेत का असेना पण जिवंत आहे, तोपर्यंत आदिलशाहीशी एकनिष्ठ असलेले सरदार आणि लोक आपल्या विरुद्ध लढत राहणार हे लक्षात येताच औरंगजेबाने सिकंदर आदिलशहाला मारून टाकण्याचे ठरवले. इसवी सन 1700च्या सुरुवातीला aurangjeb मराठ्यांच्या स्वराज्यातील साताऱ्याच्या अजिंक्यतारा किल्ल्याला तो किल्ला जिंकण्यासाठी वेढा घालून बसला होता. इथे असलेल्या त्याच्या छावणीतच sikandaraadilshaha एका तंबूमध्ये कैदेत होता. औरंगजेबाने या सिकंदर आदिलशहाला मारण्यासाठी एक योजना आखली. बुसातीन उस सलातीन या नावाच्या विजापूरच्या आदिलशाहीचा समग्र इतिहास समाविष्ट असणाऱ्या ग्रंथात या घटनेची संपूर्ण माहिती दिलेली आहे. औरंगजेबाने एका खोजाकडून, म्हणजे सिकंदर आदिलशहाच्या रक्षणाला असलेल्या एका रक्षकाकडून एक विष भरलेले खरबूज सिकंदर आदिलशहाकडे पाठवले. त्या खोजाला औरंगजेबाने सक्त ताकीद केली होती की हे खरबूज सिकंदर आदिलशहाकडून मुद्दाम जाणीवपूर्वक खाववून घेणे. खोजाने औरंगजेबाच्या आज्ञेप्रमाणे ते काम पूर्ण केले. ते विषारी खरबूज सिकंदर आदिलशहाला खायला घालून तो खोजा परत औरंगजेबाकडे आला. विषारी खरबूज खाताच सिकंदरच्या शरीरात ते विष भिनले. मग औरंगजेबाने पुन्हा खोजाला सिकंदर आदिलशहाकडे पाठवून विचारले की तुझी शेवटची इच्छा सांग, ती पूर्ण करण्यात येईल. यावर sikandaraadilshaha म्हणाला, माझे प्रेत माझ्या गुरुच्या कबरी शेजारी जमिनीत पुरावे. इतकीच शेवटची इच्छा व्यक्त करून sikandaraadilshaha विषबाधेने मरण पावला. आत्तापर्यंत आपण पाहिलेल्या या सर्व घटनांमागे छत्रपती संभाजी महाराजांचा काय संबंध होता ते आता पाहूया. aurangjeb महाराष्ट्रात मराठ्यांच्या विरुद्ध युद्ध घोषित करून आला असला तरी तो जर विजयी झाला तर त्यानंतर आपल्यावर मोगली आक्रमण होणार हे आदिलशाही आणि कुतुबशाही या दोन्ही सल्तनतीच्या सुलतानांना माहिती होते. कुतुबशाही आणि आदिलशाहीने या संकटाच्या वेळी एकमेकांना मदत करण्याचे करार केले होते. तसेच या दोन्ही सल्तनती छत्रपती संभाजी महाराजांशी देखील आतून संधान ठेवून होत्या. इसवी सन 1682 ते इसवी सन 1684 या काळात औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांनी काडी इतकेही यश मिळू दिले नव्हते. प्रत्येक लढाईत मराठ्यांनी मोगलांचा सडकून पराभव केला होता. मराठ्यांच्या विरुद्ध आपल्याला यश येत नाही हे पाहताच औरंगजेबाने त्याचे लक्ष आधी आदिलशाहीकडे वळवले. 1684च्या मार्चमध्ये औरंगजेबाने सिकंदर आदिलशहाला एक फरमान पाठवले. या फरमानामध्ये त्याने हुकूम फरमावला होता की आमच्या मोहिमेसाठीचा खर्च व रसद कोणतेही कारण न सांगता पोहोचवणे.
तुमच्या मुलखातून आमच्या फौजेचा व रसदेचा येण्या जाण्याचा मार्ग मोकळा ठेवणे, आमच्या सरदारांच्या मदतीला तुमचे 5 ते 6 हजार स्वार नेमणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मराठ्यांच्या राजाशी म्हणजे संभाजी राजांशी असलेले तुमचे मित्रत्व आतून आणि बाहेरून पूर्णपणे सोडून देऊन शंभूराजांचा निर्मूळ फडशा करण्याकरता विचार करणे. मोगलांच्या प्रचंड सैन्य सामर्थ्याचे दडपण आणून धमकी देऊन आदिलशहाला शंभूराजांच्या पासून दूर करायचे आणि आदिलशहाने हुकूम मानला किंवा नाही मानला तरी आदिलशाहीवर हल्ला करून ती संपवायची आणि मग मराठ्यांच्या स्वराज्यावर आक्रमण करायचे, असा हा औरंगजेबाचा दुहेरी डाव होता. सिकंदर आदिलशहाने वरकरणी औरंगजेबाच्या फरमानाला मान्यता दर्शवली, पण प्रत्यक्षात औरंगजेबाचा एकही हुकूम त्याने पाळला नाही. मोगलांना त्याने रक्कमही दिली नाही, रसदही दिली नाही आणि त्यांच्या मदतीला फौजही पाठवली नाही. मग मात्र औरंगजेबाला यात काहीतरी फितूर आहे असा नेमका अंदाज आला. आदिलशहा आणि शंभूराजे यांचे एकमेकांशी मित्रत्व आणि सख्य आहे, म्हणूनच आदिलशहा शंभूराजांची बाजू घेत आहे असा संशय औरंगजेबाला आला. याच वेळी सिकंदर आदिलशहाने औरंगजेबाचा हुकूम धुडकावून लावून विजापूरमध्ये असलेले शंभूराजांचे वकील मेलगिरी पंडित यांना मोआतेमद राव असा किताब दिला. या सर्व प्रकारामुळे aurangjeb अत्यंत चिडला आणि त्याने आदिलशाही मुलकावर हल्ला करून मोगली ठाणी बसवण्याचा हुकूम फरमावला. मागोमाग औरंगजेबाच्या मुलाने शहाजादा आझमने मोठ्या फौजेनिशी आक्रमण करून विजापूर शहराला वेढा घातला आणि मोगल विरुद्ध आदिलशाही हा संघर्ष आता विजापूरच्या वेशीत येऊन ठेपला. सिकंदर आदिलशहाने या भयंकर संकटावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे मदतीची याचना केली. आदिलशाही मोगलांच्या हाती गेली तर मोगलांची ताकद वाढणार आणि त्यानंतर aurangjeb दुप्पट जोराने आपल्या स्वराज्यावर आक्रमणे चालू करणार हे शंभूराजांना पूर्ण माहिती होते. यावेळी आदिलशाहीला मदत करून मोगलांच्या वर हल्ले करण्याचा मार्ग शंभूराजांनी स्वीकारला. त्यामुळे विजापूर मोगलांनी वेढल्याचे कळताच 1685च्या जूनमध्ये छत्रपती शंभूराजांनी विजापूरच्या मदतीला कवी कलशांना रवाना केले. कवी कलशांनी पन्हाळ्यावर जाऊन फौजा गोळा करून त्या विजापूरच्या मदतीसाठी रवाना केल्या. मराठ्यांच्या सैन्याने विजापूर वेढून बसलेल्या मोगली फौजेला रसद पुरवणारे मार्ग बंद केले. मोगली मुलखात लुटालूट चालू केली. विजापूर परिसरातील ओढ्या नाल्यांचे पाणी खराब करून टाकले. मोगलांचे पाण्यापर्यंत येण्याचे मार्गच मराठ्यांनी बंद करून टाकले. मोगली लष्करातील लोक यामुळे कोंडले गेले आणि ते लष्करातील घोडे, उंट व इतर जनावरांना मारून कापून त्यांचे मांस खाऊ लागले. मोगलांच्या फौजेतील अनेक लोक उपासमारीने मरू लागले.
मोगलांची ही भयानक परिस्थिती सोलापूरला असलेल्या औरंगजेबाला कळताच अगोदर त्याने तत्काळ मोठ्या फौजेनिशी रसद रवाना केली आणि मागोमाग तो स्वतः विजापूरच्या वेढ्यात येऊन दाखल झाला. यानंतर आदिलशाही सैन्याचा पराभव होऊन विजापूर मोगलांनी जिंकले. शरण आलेल्या सिकंदर आदिलशहाला औरंगजेबाने कैदेत टाकले आणि 14 वर्षानंतर सिकंदर आदिलशहाला औरंगजेबाने विष घालून मारले. सिकंदर आदिलशहाने मृत्यूपूर्वी औरंगजेबाकडे व्यक्त केलेल्या इच्छेनुसार सिकंदर आदिलशहाचे प्रेत औरंगजेबाने साताऱ्याहून विजापूरला पाठवले. विजापूर शहरात सिकंदर आदिलशहाचा गुरु ख्वाजा नईमुल्ला वली याच्या कबरी शेजारी सिकंदरचे प्रेत पुरून त्यावर साधी कबर बांधण्यात आली. sikandaraadilshaha केवळ 5 वर्षाचा असताना आदिलशाहीचा सुलतान बनला होता. पुढची 14 वर्षे म्हणजे 1686 पर्यंत तो केवळ नामधारी सुलतान होता. त्यानंतरची 14 वर्षे तो औरंगजेबाच्या कैदेत होता. औरंगजेबाने केलेल्या विष प्रयोगामुळे sikandaraadilshaha वयाच्या केवळ 33व्या वर्षी 2 एप्रिल 1700 रोजी मोगल छावणीतच मरण पावला. औरंगजेबाने नियोजन करून आणि अत्यंत थंड अशा क्रूरपणाने या शेवटच्या आदिलशहाची हत्या केली होती. आजही विजापूर शहरात ख्वाजा नईमुल्लाच्या कबरी शेजारी सिकंदर आदिलशहाची अगदी साधी अशी कबर आहे. या कबरीवर कसल्याही प्रकारची इमारत नसल्याने ही कबर उघड्यावरच आहे. कधीतरी इस्लामी सणानिमित्त या कबरीवर साध्या कापडाचे आच्छादन घातले जाते इतकेच. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओतील माहितीवर कमेंट करून व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.